विधानसभा निवडणुकीनंतर आष्टीचे आमदार सुरेश धस यांचा पंकजा मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप पंकजा मुंडे यांनी माझ्या विरोधात काम केल्याच्या आरोपानंतर पंकजा मुंडे समर्थक विठ्ठल मुंडे यांचा आमदार सुरेश धस यांना कॉल कॉल वरती दोघांमध्ये झाली बाचाबाची या संवादाचा कॉल रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय काय आहे हा नेमका कॉल सविस्तर ऐकूयात फोन हॅलो हा हा विठ्ठल बोलतोय म्हणलं पाडळी हा बोल ना अभिनंदन म्हणलं बैल विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस आता काढून उपयोग नसतोय भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या एवढा मोठा विजय झालाय म्हणलं दंधन येत काढत बसता काही पण कोणतं आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला बोलायचं नाही का काही स्पष्ट सांगितलंय ना अन्ना एवढं तुम्हाला माहिती आहे काय तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना मला मला आठ दिवस काय अगोदर बी असतो ना बोलायचं ना एवढी हिंमत होती मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना कुठं काम केलं तुम्ही निवडून आला तुम्हाला आली काय मग एवढी होती तो बोलायला पाहिजे हिंमत ना तू इकडं कुठं येतोस मग सांगा कुठे येऊ हे तू अरे तर या येत होता तुम्ही कुठं येतो तिथं अरे हे काय पुनशेराव निवडून आले तुम्ही लागले शहाणपणा करायला हा कोणाशी बोलतो आम्ही मत दिलेत आम्हाला लोकांना त्रास व्हायला लागला ना आम्हाला कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिलेत शिरुडला मत दिलेत असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावच्या लोकांनी मग असं ना ना राहू लोकांच्या आम्ही तुमची चाहते म्हणून सांगतो तुम्ही काहीतरी हे करायला लागलात गोंधळ आता तू बोलतो कोणत्या भाषेत नीट बोल ना चांगलं वाहन लागतो मला मी तर बोलतोय दिवशी त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो पुरावे द्या तुम्ही काम केलंय आम्ही मान्य करू चल ताईने काम केलंय चला तुम्ही बोलला सगळे पुरावे द्या पुरावे जाहीर करा म्हणजे आमच्यात आम्हाला तरी वाटत तालुक्यातच विचार पुरावे काय आहेत बरं विचारतो मी परत बोलतो तुम्हाला थांबा विचारू हा मंडळी हा कॉल ऐकल्यानंतर आपल्याला काय वाटतं पंकजा मुंडे यांनी खरंच सुरेश धस यांच्या विरोधात काम केलं आहे का याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका